जन महात्मे सुद्धा त्रिकाल संध्या करीत असतात. ही संध्या कुणासाठी? या भगवती मातेसाठीच आहे महाराज ही संध्या. संध्या हा स्त्रीलिंगी शब्द भगवती मातेचा आहे. आणि म्हणून संध्या या नावानं जे ध्यान करीत असतात ती तुझंच ध्यान आहे. तेव्हा हे भवानी, तुझी लीला तूच अशा प्रकारची जाणतेस. या जगताला तू बुद्धी देणारी आहेस, तू बोध करणारी आहेस, सगळ्या देवांना तू सुखी ठेवतेस. त्याचप्रमाणे श्री, कीर्ती, धैर्य, ओज, श्रद्धा, रती या सर्व गोष्टी तूच आहेस. ब्रह्मदेव देवीची स्तुती करायला लागले. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ब्रह्मदेव देवीची स्तुती करायला लागले. हे देवी, देवांची उपजीविका तुझ्यावर अवलंबून आहे. कारण यज्ञामध्ये तुझा स्वाहा या नावाचा उच्चार केला नाही तर कोणत्याच देवेला पुढे हवन मिळत नाही. बघा तुम्ही प्रत्येक यज्ञामध्ये इंद्राय स्वाहा, गोविंदाय स्वाहा, माधवाय स्वाहा, मधुसूदनाय स्वाहा. स्वाहा कुणा करता? त्या भगवती माते करता ते स्वाहा आहे. म्हणून हे देवी, तुझा हा उच्चार सगळेजण करत असतात. तसंच आताही दैत्यांचं भय माझ्या ठिकाणी उत्पन्न झालेलं आहे, म्हणून भयभीत झालेले असा मी तुझ्या चरणाच्या आश्रयाला आलेला आहे देवी. हे वरदायिके देवी, आता या मधु कैटपांची भीती फार मला लागलेली आहे. या प्रसंगी भगवान विष्णू सुद्धा गाढ झोपेमध्ये आहेत, त्यांना माझं काय दुःख कळेल? म्हणून तूच आम्हाला काय कर, सहकार्य कर. आता तू तर